हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरणात गुरुवार दिनांक 10 अखेर केवळ 26% पाणीसाठा शिल्लक आहे. गतवर्षी याच दरम्यान धरणात 33.6% पाणीसाठा होता. आंबेगाव, जुन्नर, शिरूर या पुणे जिल्ह्यातील तालुक्यांसह पारनेर, श्रीगोंदा, कर्जत या अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यासह आगामी काळात पाणी काटकसरीनं वापरावं लागणार आहे, अन्यथा पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. सध्या वाढलेली उन्हाची तीव्रता पाहता आगामी काळात पाणी टंचाईचे संकट येऊ शकते अशी भीती जलसंपदा विभागाच्या वतीनं वर्तवण्यात येते आहे. आंबेगाव तालुक्यातील हुतात्मा बाबू गेनू सागर डिंभे धरण दरवर्षी हमखास 100% भरतेच. धरणातील पाणी उजव्या कालव्यातून आंबेगाव आणि शिरूर तालुक्यातील गावांना दिलं जातं. डाव्या कालव्याच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्याबरोबर जुन्नर तालुक्यातील एडगाव धरणात पाणी सोडलं जातं. तेथून नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा, पारनेर, कर्जत या तालुक्यांबरोबरच सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यांपर्यंत पाणी जातं. डिंभे धरणातील पाण्यावर पुणे, नगर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची शेती तसेच अनेक गावांचा पाणीपुरवठा योजना अवलंबून आहेत. परंतु यावर्षी डिंभे धरणामध्ये केवळ 26% पाणीसाठा शिल्लक आहे. येणाऱ्या कालखंडात पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रशांत कडुसकर, कार्यकारी अभियंता, कुकडी प्रकल्प, नारायणगाव. मागील वर्षी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात डिंभे धरणात 33.6% पाणीसाठा होता. मात्र यावर्षी गतवर्षीच्या तुलनेत कमी पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे काटकसरीने पाण्याचा वापर करणं गरजेचं आहे. सध्या उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचं बाष्पीभवन होतं आहे. तसेच शेतपिकांनासुद्धा जास्त पाणी द्यावं लागतं आहे. त्यामुळे पाण्याचा वापर वाढला आहे. एकंदरीत पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे.